अहमदनगर महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ वंदनाताई फाटके जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रचार फेरी काढण्यात आली. या पुढच्या फेरीमध्ये मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. आमदार संग्राम जगताप यांनी शहरामध्ये केलेले विकास कामं आणि महिलांना सुरू असलेल्या योजनांमुळे नागरिकांसह महिला वर्गामध्ये संग्राम जगताप यांच्याविषयी विश्वास असल्यानं महिला वर्ग संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभा असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ वंदनाताई फाटके जगताप, नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे यांच्या नेतृत्वाखाली प्रचार फेरी काढण्यात आली. या पुढच्या फेरीमध्ये मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. जुन्या कोर्ट जवळील झारेकर गल्ली येथून सकाळी 9 वाजता प्रचार फेरी सुरुवात झाली. या फेरीमध्ये नगरसेवक पैलवान संभाजी लोंढे, पैलवान दिनेश लोंढे, पैलवान मनोज लोंढे, बाळासाहेब भुजबळ, आकाश दळवी, अभिजित भिंगारदिवे, उदय खरमाळे, राजू शिंदे, किशोर डागवाले, रोहन डागवाले, भारतीय जनता पक्षाच्या प्रिया जाणवे, सरचिटणीस सरिता कोटा, सारिका दासरी, माधुरी सौ शिंदे, सौ खरमाळे, आशा निंबाळकर, अरुणा गोयल, सुजाता कदम, संगीता पठारे, सुहास पाथरकर, भाऊ घावटे, बाळासाहेब कराटे, आप्पासाहेब तारू, महेश लोंढे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. ही प्रचार फेरी झारेकर गल्ली येथून निघून जुना बाजार, शनी चौक, औरंगाबाद गल्ली, पटवर्धन चौक, सांगळे गल्ली, हिरवे गल्ली, कुंभार गल्ली, रोपले गल्ली, नालेगाव अशी काढण्यात आली असून या मिरवणुकीस नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ही प्रचार फेरी झारेकर गल्ली येथून निघून जुना बाजार, शनी चौक, औरंगाबाद गल्ली, पटवर्धन चौक, सांगळे गल्ली, हिरवे गल्ली, कुंभार गल्ली, रोपले गल्ली, नालेगाव अशी काढण्यात आली असून या मिरवणुकीस नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार संग्राम जगताप हे नागरिकांना 24 तास उपलब्ध असतात. तसंच महिलांना सुरू केलेल्या योजना, ST बसमध्ये अर्ध तिकीट योजना, लाडकी बहीण योजना यामुळे संग्राम जगताप हे जनमानसामध्ये लाडके व्यक्तिमत्व ठरलं असल्याचं वंदनाताई फाटके यांनी यावेळी माहिती दिली.
करते तरी शांतपणे ऐकून घ्या. तर मी संग्राम भैयांच्या परिवाराच्या वतीने आज तुमच्यासमोर उभी आहे. तर तुम्हालाही सगळ्यांना आता वाटत असेल की भैया बाहेर असे असतात, घरात कसे असतात माहीत, तर ते सगळे भैया सध्या कॉन्क्रिटीकरण करतात. तर हळूहळू याच्यानुसार काय होतं, चेहरा एक असतो, म्हणजे रस्ते जे असतात नगरच्या रक्तवाहिन्या असतात, सगळ्या प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रस्ते रक्तवाहिन्या असतात. तर ह्या शहरांच्या रक्तवाहिन्या म्हणजे हे रस्ते कॉन्क्रिटीकरण करून सुशोभीकरण होतंय आणि बळकट होतंय. ते जेव्हा रस्ते चांगले असतात तेव्हा व्यवसाय उद्योगधंदे वाढतात, जमिनींचे भाव वाढतात, लोकांचे घरं चांगले व्यवस्थित होतात. तर हे सगळं भैयांचे भाषण कधी पण ऐका, ते कधीच विरोधकांवर टीका करत नाही. त्यांच्या बोलण्याचा मुद्दा फक्त एकच असतो की मी काय आणखी विकास कामं आणतोय किंवा आणखी काय काय करणार आहे, एवढंच त्यांचं बोलायला तो वेळ सुद्धा कमी पडतो की ते विकास कामं काय करतात हे त्यांच्या भाषणात त्यांना लोकांना सांगता सांगता वेळ कमी पडून जातो, पण त्यांना विरोधकांवर टीका करायला कधीच वेळ भेटत नाही.
भैयांचा हे तुम्ही स्वभाव गुण लक्षात घ्या. ज्या माणसाच्या डोक्यात विरोधकांचं बुराई करणं हा विषय नसतो, त्यांच्या डोक्यात असतं की मी नगरचा काय काय विकास कामं आणखी करू, हे त्यांच्या डोक्यात सतत असतं. भैयांचं आत्ता सध्या दिवाळी होऊन गेली, भाऊबीज झाली, पण आमच्या हाती काही भैया लागले नाही. पण तरीसुद्धा आम्ही वाईट वाटून घेत नाही, कारण की आम्ही बघतो हे रॅलींच्या निमित्त किंवा काही प्रचार फेऱ्या चालू आहेत, तर तेव्हा इतक्या माता भगिनी भैयांना ओवाळत असतात, आशीर्वाद देत असतात. आम्ही तेच म्हणतो की घरात एक दोन बहिणींनी ओवाळण्यापेक्षा इकडं हजारोंनी माता भगिनी ओवाळतात ते भैयांना ह्याच बहिणी किती आशीर्वाद देतात ते, हेच खूप मोठं भाग्य आहे आणि हेच आशीर्वाद भैयांना कामाला येणार आहेत. तर तुमच्या माता भगिनींसाठी सध्या भैयांनी पैठणीचे खेळ प्रत्येक प्रभागात केले होते. मला आशा आहे की सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला असेल, पण ह्या खेळांद्वारे भैयांनी एक तुमच्याशी सगळ्यांशी संपर्क साधला आणि तुम्हाला एक ती एक दिवाळीची भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असंच तुमच्या सगळ्या माता भगिनींचे सगळ्यांचे भैयांवरती आशीर्वाद राहू द्या. तुमच्या मतारूपाने भैयांना सगळ्यांनी निवडून द्यायचा प्रयत्न करा. जरी भैयांपर्यंत तुम्हाला पोहोचता नाही आलं तरी आपले लोंढे परिवार आहेच आहे, तुम्ही त्यांच्या मार्फतही भैयांकडून सगळे कामं करून घेऊ शकता. त्यांच्या डोक्यात फक्त हेच असतं की तुम्ही या फक्त माझ्यापर्यंत, काय अडचणी असतील ते सांगा, मी नक्कीच पुढच्या आठवड्यात तुमची ती सगळी अडचण सोडून द्यायचा सगळे ते प्रयत्न करत असतात. तर आता ताई तुम्हाला समजावून सांगतील, सगळ्यांची साथ असते विकासाला आणि त्यांच्या साथीला तुमचं मतदान खूप महत्त्वाचं असतं, तरच विकास होतो. त्याच्यामुळे तुम्ही सकाळी सगळ्यांनी लवकरात लवकर जाऊन मतदान करायचं आणि भैयांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं तुम्ही प्रयत्न करा.
NTV news Marathi, Ahmednagar.